सिन्नरमध्ये पहिल्यांदाच तुमच्या सेवेत आले credit card bill payment services. आपण कमीत कमी टक्केमध्ये क्रेडिट कार्ड स्वाईप करून देतो. आपल्याकडे स्वाईप केल्यानंतर बँकेचा अतिरिक्त एक रुपया चार्ज लागत नाही. तुमच्याकडे क्रेडिट कार्डचं बिल भरण्यासाठी पैसे नसेल तर क्रेडिट कार्डचं बिल भरून कार्ड रिन्यू पण करून दिलं जातं. आपल्या महाराष्ट्र राज्यात चौदा शाखा आहेत cash flow bill payment services म्हणून. कॅश फ्लो क्रेडिट कार्ड क्षेत्रात आपले तब्बल दहा हजार प्लस समाधानी ग्राहक आहेत. Cash flow credit card services पूर्ण सुरक्षित आहेत.
गेल्या काही दिवसांपूर्वी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी टिपू सुलतान याची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांशी केली होती. त्यामुळे महाराष्ट्रातील व देशातील हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या. खरं तर टिपू सुलतान हा अतिशय जुलमी प्रशासक होता. म्हैसूर नावाच्या प्रांतावर त्यांनी जवळपास सतरा ते अठरा वर्ष राज्य केले. टिपू सुलतानच्या काळामध्ये शेकडो मंदिरे उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी मशिदी बांधण्यात आल्या. त्यांनी हजारो हिंदूंची कत्तले केली आणि लाखो हिंदूंचे धर्म परिवर्तन घडवून आणले. टिपू सुलतानाचे सैन्य हिंदू महिलांवर अत्याचार करून बलात्कार करत होते. अशा या क्रूर नीच नराधम टिपू सुलतानाची तुलना किंवा बरोबरी छत्रपती शिवाजी महाराजांशी करणं हे हिंदू बांधवांना अजिबात सहन झालेले नाही आणि त्यामुळे सिन्नर शहरातील हिंदू समाज बांधवांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात हर्षवर्धन सपकाळ यांच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात आले. हर्षवर्धन सपकाळ यांच्या प्रतिमेला जोडे मारून नंतर त्यांच्या फोटोचे दहन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विरोधात अशा प्रकारचे गैरवाक्य व वर्तवणूक कोणत्याही परिस्थितीत सहन केली जाणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आला. याप्रसंगी जयंतबाबू आव्हाड, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब हांडे, महिला शहर अध्यक्ष देवयानी वाघ, आचार्य गुरुजी रामचंद्र रोडे, सुनील माळी, शहराध्यक्ष सजन सांगळे, मयुरी निकम आदींसह हिंदुत्ववादी संघटना पदाधिकारी, सकळ हिंदू समाज बांधव उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
सिन्नर शहर तसेच सर्व हिंदू संघटनांनी दोन दिवसापूर्वी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांनी जे आपल्या अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत आहे यांच्याबद्दल जे अवमानकारक उद्गार काढले त्याचा आम्ही प्रथमतः या ठिकाणी निषेध करतो आणि त्या ठिकाणी त्यांच्या फोटोला काळं फासतो आणि अनेक प्रकारच्या अभद्र असे वाक्य वापरून त्यांनी महाराजांचा अपमान केला आहे. ज्या महाराजांनी अखंड हिंदुस्थानात नव्हे जग जगामध्ये परदेशातसुद्धा त्या ठिकाणी आपलं मानाचं स्थान उत उत्पन्न केलं, अशा महाराजाबद्दल अवमान करणं हे अतिशय चुकीचं आहे. आणि ही काँग्रेसची जुनी पद्धत आहे, हे आजच नाही आहे. काँग्रेसचे अनेक नेते त्या ठिकाणी अनेक प्रचारामध्ये म्हणा किंवा अनेक हिंदू हिंदू विरोधी संघटनाविरुद्ध किंवा हिंदू दैवते यांच्याविरुद्ध अनेक प्रकारचे उद्गार काढतात आणि प्रसिद्धी झोतत जातात. यापुढे त्यांना जशाच तशाच त्या प्रकारे उत्तर दिलं जाईल आणि यामध्ये अखंड हिंदुस्थान संघटना, भारतीय जनता पक्ष आणि अनेक प्रकारच्या देशहित हिताच्या संघटना या यांना सहकार्य करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मालेगावच्या उपमहापौर यांनी त्यांच्या दालनामध्ये टिपू सुलतानचा फोटो लावला. वास्तविक त्यांचं जे पद आहे हे संविधानिक पद आहे, जिथं या ठिकाणी सर्वधर्म समभावाची या ठिकाणी शपथ घेतली जाते, तिथं हा हिंदूंचा कत्तल करणारा, हिंदूंचे देवळं तोडणारा असा या ठिकाणी मुस्लिम हा या ठिकाणी त्याची प्रतिमा लावून संपूर्ण हिंदू समाजाचा अपमान केलेला आहे. आणि म्हणून त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. त्याचप्रमाणे त्याचं <clears throat> त्याची तुलना हर्षवर्धन सपकाळ यांनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची केलेली आहे. त्यांना एवढी अक्कल नाही आहे का आपण कोणाशी तुलना करतो, कशी करतोय, छत्रपती शिवाजी महाराज कोण होते आणि टिपू सुलतान कोण होता हे त्यांना कळायला पाहिजे होतं. पण ठीक आहे, काही हरकत नाही, आम्ही त्याचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
मालेगाव महापालिकेच्या पदग्रहण सोहळ्यानंतर महापौराच्या दालनामध्ये टिपू सुलतान यांचा एक फोटो त्या ठिकाणी लावण्यात आला. टिपू सुलतान हा खरं तर एक क्रूर शासक होता. टिपू सुलताननी हिंदूंवर अन्याय अत्याचार केले आणि ह्याच टिपू सुलतानची तुलना काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी शिवाजी महाराजांशी केली. तुलना करताना टिपू सुलतान हे महाराजांइतके श्रेष्ठ होते असंही हर्षवर्धन सपकाळ म्हणाले. शिवाजी महाराजांनी मुघलांच्या विरोधात लढाई केली, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. टिपू सुलताननी इस्लामचं राज्य वाढवण्याचा प्रयत्न केला. या देशातल्या त्यांच्या म्हैसूर राज्यातल्या बहुसंख्य लोकांना मुसलमान बनवण्याचा प्रयत्न केला. शिवाजी महाराजांनी दुश्मनांचा कोथळा बाहेर काढला, टिपू सुलताननी हिंदूंची कत्तल केली. शिवाजी महाराजांनी महिलांचा मान सन्मान आदर केला, टिपू सुलताननी हिंदू महिलांवर बलात्कार करण्याला प्रोत्साहित केलं. असा हा जुलमी राजा ज्यांनी हिंदूंची मंदिरं तोडली, ज्यांनी हिंदू महिलांचे बलात्कार केले, ज्यांनी हिंदूंची कत्तल केली, ज्यांनी फार मोठ्या प्रमाणात धर्मांतर केलं, असा हा जुलमी हिरवा साप याची शिवाजी महाराजांशी तुलना होऊच कशी शकते, हा प्रश्न संबंध हिंदू बांधवांना पडलेला आहे. आणि म्हणून हर्षवर्धन सपकाळ यांचा निषेध करावा तितका थोडा. इतक्यावरच हर्षवर्धन सपकाळ थांबले नाही, तर कालच्या एका वक्तव्यामध्ये त्यांनी सांगितलं, मी जे बोललो ते योग्यच बोललो, मी काही चुकीचं बोललो नाही. हर्षवर्धन सपकाळ, आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, या देशातला हिंदू शेणात जोडा बुडवून तुमच्या तोंडात घातल्याशिवाय राहणार नाही. तुमच्यासारखे नीच नराधम या पृथ्वीवर जन्माला आले हे दुर्दैव या देशाचं आहे. तुम्ही हर्षवर्धन सपकाळ नाही तर तुम्ही हर्षवर्धन सुलतान आहात असं म्हणावं लागेल. आज तुमचा या ठिकाणी या अशा पद्धतीने सुलतानाचा तुमचा फोटो आम्ही ह्या पद्धतीने जाहीरपणे दाखवत आहोत. तुम्ही हिंदू नाही, तुम्ही मुसलमान आहात हेच आम्हाला दाखवायचं आहे. तुमच्या या वक्तव्याचा निषेध करतो आणि तुम्ही जिथे दिसाल तिथे या देशातला हिंदू तुम्हाला प्रसाद दिल्याशिवाय राहणार नाही एवढी खात्री बाळगतो आणि थांबतो. जय हिंद.
दोन दिवस झाले ना गोष्टीत.
हा, दोन तीन दिवस, तीन दिवस.
मी सिन्नरची रहिवाशी, आज सकल हिंदू समाजाकडून आज तो कोण हर्षवर्धन आहे सपकाळ, तो आपल्या महाराजांची तुलना, छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना टिपू सुलतानासोबत करतो, टिपू सुलतानासोबत शिवाजी महाराजांची तुलना करतो. त्यामुळे मी हर्षवर्धन सपकाळ यांचा जाहीर निषेध करते, सकल हिंदू समाजाकडून यांचा जाहीर निषेध करते. धन्यवाद. जय.
अखंड भारताचे आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले आणि मराठा समाजाचं भूषण, मराठा समाजाचं हिरा, मराठा समाजाचं कोहिनूर असलेले आई जिजाऊंनी ज्या वाघाला जन्म घातला अशा छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना एका मूर्ख टिपू नावाच्या व्यक्तीशी करणं म्हणजे हा आमच्या महिलांकडून एक जाहीर निषेध तर असणारच आहे. कारण महाराजांनी भारतामध्ये सामाजिक आणि राजकीय वातावरण निर्माण करून महिलांवरील अत्याचार, त्याचप्रमाणे हिंदू क- कसा जगता येईल आणि हिंदूला कसं जगवता येईल असं शे शेवटच्या श्वासापर्यंत ज्यांनी भारताचा नवीन भारत तयार केला अशा महाराजांची तुलना एका एका वाघाची तुलना एका डुकराशी करणं म्हणजे हा जाहीर निषेध आहे माझ्याकडून. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी सिन्नर शहराच्या वतीने आणि हि- सकल हिंदू समाजाच्या वतीने आज अ, काँग्रेसचे प्रवक्ते हर्षवर्धन सपकाळ यांचा जाहीर निषेध करण्यात आला. त्याबद्दल आलेल्या सगळं सर्व हिंदू समाज बांधवांना मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा अशा प्रवृत्तीला ठेचलं पाहिजे, ठेचून नेलं पाहिजे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना कोणाबरोबरच होऊ शकत नाही हे मी ठामपणे सांगू शकतो, कारण ते एक आमचं दैवत आहे आणि त्या दैवताची तुलना मंदिर तोडणाऱ्यांशी होऊ शकत नाही हे मी ठामपणे सांगू इच्छितो. आणि पुन्हा एकदा त्यांना अ, त्यांची अशी नीच प्रवृत्ती ठेचली पाहिजे यासाठी मी प्रार्थना करतो. जय जय हिंद, जय भारत.